नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी, आज मी पनीरची रेसिपी बनवते. मसाला पनीर कसं बरं बनवायचं मसाला पनीर पाहूया रेसिपी. आज रेसिपी मसाला पनीर. मी पनीरचे असे क्यूब करून घेतलेले आहेत. आज मी मसाला पनीर बनवते. कांदा लसूण वापरणार नाही, टॅमॅटोचा वापर करणार नाही. अशा रेसिपी आपण हॉटेलमध्ये जाऊन ऑर्डर करतो, तशा छान रेसिपी घरी होतात. मी कशा पद्धतीने मसाला पनीर बनवते पहा तर मग रेसिपी. लहान मोठे पनीरचे असे क्यूब घेऊ शकता. पनीर थोडं टेस्टी होण्यासाठी पाव चमचा काश्मीरी लाल तिखट, चिमूटभर हळद, पाव चमचा गरम मसाला, चिमूटभर काळी मिरी पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ मिक्स करते. पनीरला काही टेस्ट नसते म्हणून असं केल्यामुळे पनीरची टेस्ट खूप छान लागते बरं. मी पनीरला मसाले लावून घेतलेत. मसाले लावून जास्त वेळ पनीर ठेवायचं नाही, थोडं पाणी सुटतं कारण यामध्ये मीठ आहे. दोन चमचे तेल. तेल गरम झालेलं आहे. तेलावर आता शॅलो फ्राय करून घेते पनीर. दोन ते तीन मिनिटं शॅलो फ्राय करते पनीर. शॅलो फ्राय करून झालेला आहे पनीर. थोडी कोथिंबीर मिक्स करते. पनीर बाजूला ठेवते. मी इथे दहा ते अकरा काजू पाण्यामध्ये भिजत घातलेत, दोन चमचे मगज बी पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे आणि दोन चमचे खसखस एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. आता यातलं पाणी काढून मिक्सरला वाटून घेते. भिजवलेले काजू, भिजवलेली मगजबी, ग्रेव्हीला दाटसरपणा येतो. भिजवलेली खसखस, लागलं तर थोडं पाणी घालून मिक्सरला वाटून घेते. पेस्ट वाटून तयार. एक वाटीपेक्षा कमी दही घेतलेलं आहे. दही आंबट नसावं, ग्रेव्ही खराब होते. दही मी फेटून घेते. असंच दही ग्रेव्हीमध्ये वापरू नये, थोडं फेटून वापरावं. फेटलेलं दही फोडणी करते. या चमच्याने चार चमचे तेल. तेल गरम झालं, अर्धा चमचा जिरं, दोन दालचिनी, दोन मसाला वेलची, चार वेलची, चार लवंग, एक सुकी लाल मिरची, दोन हिरव्या मिरच्या चिरलेल्या, एक चमचा आलं. आलं किसून घ्यायचंय. गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे. एक चमचा बेसन. फोडणीमध्ये बेसन व्यवस्थित परतून घेते. मगजबी, काजू आणि खसखस याची पेस्ट आता मी फोडणीमध्ये ओतलेली आहे आणि पटापट फिरवते. गॅसची फ्लेम लो करून एकच मिनिट मी पेस्ट फोडणीमध्ये परतून घेतलेली आहे. एक चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणे पावडर, एक चमचा जिरे पावडर. पनीर शॅलो फ्राय केलं, पनीरमध्ये मीठ आहे, चवीनुसार मीठ. मसाले मिक्स करते. दोन मिनिटं मसाले मिक्स करून घेतले. एक वाटी गरम पाणी. ग्रेव्हीसाठी गरम पाण्याचाच वापर करायचा, ग्रेव्ही छान होते. आता शॅलो फ्राय केलेलं पनीर ॲड करते.
किती घट्ट ग्रेव्ही हवी आहे तशी तुम्ही घट्ट ग्रेव्ही बनवू शकता. मी घट्टच बनवणार आहे ग्रेव्ही, म्हणूनच एक चमचा बेसनचा वापर करायचा आहे. अशी रेसिपी करून पहा, खूप छान होईल. आपण पनीरच्या भरपूर रेसिपी बनवतो. आता जर तुम्हाला कांदा, लसूण, टमॅटोचा वापर करायचा असेल तर करू शकता. टमॅटोचा वापर केला तर दह्याचा वापर अगदी कमी करा. मी टमॅटो आज वापरलेले नाही आहेत. झाकण ठेवते. पनीर शॅलो फ्राय केलेलं आहे. दोन ते तीन मिनिटं मी ग्रेव्ही उकळून घेते. तीन मिनिटं झाली, पाहू शकता तुम्ही. मी आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. महत्त्वाची टीप, ज्या वेळेस ग्रेव्ही बनवतो किंवा भाजी बनवतो गॅसची फ्लेम आपल्याला बंद करूनच त्यामध्ये दही ॲड करायचं. फेटलेलं दही, दही मिक्स करून घेते. बारीक चिरलेली कोथिंबीर. मसाला पनीर तयार. मसाला पनीर प्लेटमध्ये सर्व करते. झटपट होणारी रेसिपी मसाला पनीर घरच्या घरी बनवू शकतो. नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.